जय भवानी, जय भवानी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, आनंद दिघे साहेब यांचा, आमचे माननीय लाडके मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे यांचा, आमचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा, आमचे दुसरे डॅशिंग उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा. जय श्रीराम, जय श्रीराम. आज धाराशिव लोकसभा मतदारसंघातून प्रत्येक गावाच्या कानाकोपऱ्यातून ज्याला कडवट शिवसैनिक म्हणून असल्या उन्हातान्हात आज आपल्याला एका निर्णयाप्रती येण्यासाठी सगळी कामं बाजूला ठेवून पेशंट हॉस्पिटलमध्ये तसाच सोडून या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक माजी खासदार रवींद्र गायकवाड सर, आमचे आमदार साहेब ज्ञानराज चौगुले साहेब, त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील शिवसेनेचे तमाम पदे पदाधिकारी, वैयक्तिक वैयक्तिक नावं घेत नाही कुणाचे, आमचे जिल्हा प्रमुख, समन्वयक, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख, संघटक, आमची महिला आघाडी, जिल्हा प्रमुख, त्यांच्या सर्व तालुका प्रमुख, त्यांच्या वेगवेगळ्या आघाड्या आणि या सगळ्यापेक्षा आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना गावागावात, खेड्याखेड्यात बळ देणारा, ताकद देणारा हा समोर बसलेला माझा कडवट शिवसैनिक, यांना माझा मानाचा मुजरा. खर तर जानेवारी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून आपले जिल्हा प्रमुख आणि धनंजय सावंत यांनी आपल्या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन आपण सव्वीस भारतात पहिल्यांदा कार्यालय जर कुठं सुरू झालं असेल ह्या निवडणुकीचं दोन हजार चोवीस लोकसभेचं, तर ते धाराशिवमध्ये सुरू झालं. त्याचा नारळ आपण फोडलाय. आणि त्याचं एकच कारण होतं की पारंपरिक पद्धतीनं आपल्या सरांनी आता सांगितलं की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये दोन दोन तीन तीन मंत्री, दोन दोन तीन तीन मुख्यमंत्री, या दोन तीन जिल्ह्यातले सगळे दिग्गज पदाधिकारी, मी असं म्हणेन काँग्रेस राष्ट्रवादीचे सरदार सरांच्या विरोधात एकवटले असताना गल्लोगल्लीत शिवाजी महाराजांचा गनिमी कावा करणारा माझा शिवसैनिक त्या ठिकाणी ताट मानेनं उभा राहिला आणि ती खिंड लढवली. जय पराजय ह्याला आम्ही मानत नाही. तो होत असतो, येत असतो, जात असतो. तेवढ्या असल्या पराजयानं किंवा कुठल्या जयानं जयानं उन्माद होणाराही माझा शिवसैनिक नाही आणि पराजयानं खचणाराही माझा शिवसैनिक नाही. म्हणून हा शिवसैनिक आहे. याचं वर्णनच करता येणार नाही, याची दिशाही कुणाला कळता कळणार नाही. आणि म्हणून हा धाराशिव जिल्हा अख्ख्या महाराष्ट्रात कडवट शिवसैनिक म्हणून ओळखला जातो. त्याचं कारण ते आहे, हा कुणापुढेही वाकणार नाही, कुणापुढेही नतमस्तक होणार नाही. स्वतःच्या स्वाभिमानानं घरात आपल्या मडक्यातलं तांबेवर पाणी पिऊन झोपेल, पण कुणापुढे झुकणार नाही. ही या शिवसैनिकाची जात आहे. म्हणून हा शिवसैनिक. आणि म्हणून यापुढं आपण ज्यावेळेस फॉर्म भरायला आलो त्यावेळेसही सर तुम्ही होता, आमचे आमदार साहेब होते, माझ्या शिवसैनिकांची खंत मी बोलून दाखवतो. याचा अर्थ आम्ही महायुतीतनं काहीतरी वेगळा विचार मांडतोय किंवा महायुतीच्या बाजूने काहीतरी वेगळ्या पद्धतीने आम्ही चाललोय असं अजिबात नाही. पण माझ्या शिवसैनिकांचं दुःख, माझ्या गल्लीबोळातला शिवसैनिक, खेड्यातला गल शिवसैनिक, माझ्या बांधावरचा शिवसैनिक, याचं दुःख काय, त्याची व्यथा काय, हे सर्व नेते मंडळीला करणं गरजेचं होतं आणि ते तुमच्या माध्यमातून मी ते काम केलं. कारण इतिहास आहे आपल्या जिल्ह्याला आणि त्याच्यामुळं ते कुठेतरी मांडणं गरजेचं होतं. आणि म्हणून नेत्यांना थोडी अडचणी असतात बोलण्यासाठी, आपण कार्यकर्ते आहोत. हे मंत्रीपद वगैरे वगैरे ह्याला मी मानणाऱ्यापैकी फारसा नाही, मला काय त्याची गरज नाही, हा ताम्रपट नाही. शिवसैनिक हे जे पद आहे त्या पदासारखं दुसरं मोठं कुठलंही पद नाही. हे बाळासाहेबांची शिकवण आहे. आणि म्हणून बाळासाहेबांच्या शिकवणीतून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे आतापर्यंत एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून आतापर्यंत सावंत कुटुंब त्याच्याशी बांधिलकी दाखवतं आणि त्या पद्धतीने काम करतं. सोलापूर जिल्ह्यात माझ्या एक मागे सभा झाली होती तीन महिन्यापूर्वी, त्यावेळेसही मी माझी व्यथा बोलून दाखवली की शिवसेना बाळासाहेबांनी शिकवलेल्या शिकवणीप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्याच्यापासून कुठेतरी फारकत घेते की काय, ही शंका मी उपस्थित केली होती. कारण माझा तो स्वभाव आहे, तोंडावर मी स्तुती करत नाही, मला चमचेगिरी करायची सवय नाही. जे वास्तव आहे ते नेत्यापुढे मांडण्याचा माझा स्वभाव आहे. आज मी पक्षाचा आहे इथपर्यंत ठीक आहे, उद्या ह्या बोलण्यानं मला जी हकालपट्टी झाली तर मी त्याची अजिबात चिंता करत नाही, कारण मी जे बोलतो, मी जे वागतो, मी जे करतो ते फक्त आणि फक्त बाळासाहेबांच्या चरणाची शपथ घेऊन टाकतो. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्याला सावंत कुटुंबाची बांधिलकी, याच्या बाहेर आम्ही जात. आणि म्हणून माझ्या शिवसैनिकांचा स्वाभिमान टिकला पाहिजे. सरांनी आता सांगितलं, माझा शिवसैनिक राष्ट्रवादीच्या दारात जाऊन उभा राहणार नाही. माझ्या शिवसैनिकाची स्वतंत्र यंत्रणा असली पाहिजे. सर, बाळासाहेबांची शपथ घेऊन तुम्हाला सांगतो, माझा शिवसैनिक दोन रुपयासाठी किंवा यंत्रणेसाठी कुणाच्याही दारात झुकणार नाही, हात पसरणार नाही. त्याला सावंत साहेब खंबीर आहे, दुसऱ्याची गरज नाही. दुसऱ्या तीन चार मतदारसंघाची जरी जबाबदारी दिली, या शिवसैनिकांच्या आशीर्वादानं, ह्यांच्या कृपेनं त्या ठिकाणी सुद्धा आपण भगवा फडकवल्याशिवाय जाणार नाही, हे याद ठेवा. आणि हे सगळे नेते मंडळी, सगळ्या नेते मंडळीला माहिती. आणि म्हणून मला तरी असं वाटतं, एका लुगड्यानं बाई म्हातारी होत नाही सर, बरोबर आहे की नाही? ह्या पंचवार्षिकला दोन हजार चोवीस ला धनुष्यबाण मशीनवरनं गायब झालं म्हणून आम्ही खचणार. आमच्याकडे सहनशीलता आहे, आम्ही वाट बघतो. लोकांना वाटलं असेल सावंत साहेब तिकिटाच्या ह्याच्या बाबतीत झालं, हे सगळे पाच सहा हजार कार्यकर्ते घेऊन गेले. आमचा नितीन लांडगे त्या ठिकाणी होता, आमचा खापे होता, त्यांनी मुख्यमंत्री साहेबांना इथली वास्तव परिस्थिती सांगायचा प्रयत्न केला. पण सर, आमदार साहेब, आपले संपर्क प्रमुख खोचरे साहेब, आस्थनीतले निकाली काही ठिकाणी असतातच, प्रत्येक ठिकाणी. आलं लक्षात? शिवाजी महाराजांचा त्यावेळेस सूर्याजी पिसाळ सुद्धा होताच, एक काउंटर पार्ट असतोच. त्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर वेगळी भूमिका मांडायचा प्रयत्न केला, त्याने आपल्याला काय फरक नाही, कारण तुम्ही फक्त तिकीट देणार आहात, मतं देणारा हा माझा सर्वसामान्य शिवसैनिक. ह्यांच्या जीवावरती आम्ही बोलतो, मित्राच्या जीवावरती बोलत नाही. आणि म्हणून गेलं तिकीट जाऊ द्या, पण महायुतीतच राहिलं हे नशीब. पाय दिलं नाही कोणाला आपण.
काय दिलं नाही. आणि म्हणून तमाम शिवसैनिक अण्णाने सांगितलं तसं की वाट बघत होता काय भूमिका घ्यायची, पण सरांनी मगाशी सांगितलं दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत गेल्या दहा वर्षातलं आपण जर बघितलं काय पद्धतीचा विकास झाला, काय पद्धतीचं शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं, सर्व ठिकाणी रोडचं कनेक्टिव्हिटी कशा पद्धतीने झालं, एअरपोर्ट कसं झालं. दोन मिनिट थांबतो. आपल्या धाराशिव जिल्ह्याचे तुळजापूरचे आमदार माननीय राणादादा पाटील, आमचे मार्गदर्शक बसवराजजी पाटील साहेब, आमचे सहकारी सुनील मालक आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व कार्यकर्ते आता व्यासपीठावर येत आहेत. मी माझ्या तमाम धाराशिवच्या शिवसैनिकांतर्फे, माझ्या पदाधिकाऱ्यांतर्फे त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं. त्या आपल्या माध्यमातून आलेल्या सर्व नेते मंडळीचं मी स्वागत करतो. जसं कीर्तन सांगताना ओवीचा आपण एक निरूपण करतो, असं थोडं ब्रेक होतं, पण माझं ब्रेक होणार नाही, कारण मी सांप्रदायिक पंथातला आहे. परत त्या ओवीला जोडून माझी चिकाटी मी चालूच ठेवणार. आणि म्हणून जे आतापर्यंत आपण बघितलं, भोगलं आणि त्याही फॉर्म भरायच्या वेळेस सर्व नेते मंडळींना मी अवगत केलं, ते कुणाला धमकी नव्हती किंवा काहीतरी आमची खदखद आहे असंही नव्हतं. अजितदादांनी आपल्या मीडियाला सांगितलं की सावंत साहेबांची ही खंत आहे, खदखद नाही, खंत आहे. आणि आमची खंत नेते मंडळी समोर आम्ही बोललंच पाहिजे, पण जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत नेते मंडळीला समजणार कसं की नेमकं शिवसेनेचं या ठिकाणचं दुखणं काय, आणि आम्ही तो दाखवण्याचा मी एक माफक प्रयत्न केला. आणि त्यानंतर मी आपले आमदार राणासाहेब, राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा यांनाही त्याच दिवशी स्टेजवरतीच कल्पना दिली की माझा शिवसैनिक हा कडवट आहे, त्याच्या भावना दुखावलेल्या गेल्या आहे. जोपर्यंत तुमच्या वरिष्ठ तीन नेते दादा आणि मी आपली बैठक होत नाही तोपर्यंत माझा शिवसैनिक प्रचारात उतरणार नाही, हे स्पष्ट. आणि मग मागच्या रविवारी तुम्हाला वाटलं असेल की सर फॉर्म भरले निघून गेले. आता हे वैयक्तिक कारण आहे, तुम्ही माझ्या कुटुंबातले आहात, तुम्ही माझा श्वास आहात, तुमच्याशी शेअर करायला काय हरकत नाही. ज्या दिवशी मी शनिवारी या ठिकाणी फॉर्म भरायला शुक्रवारी आलो त्या दिवशी मला त्रास होत होता किडनीचा. मी थांबलो. मल्हार दादांचे पुत्र माझ्याकडे आले, त्यांना सांगितलं की उद्या माझं ऑपरेशन आहे, आज मी फॉर्म भरायचा म्हणून आलोय, पण उद्या मला ऍडमिट होऊन मला ऑपरेशन करावं लागेल. मी तात्काळ गेलो, दुसऱ्या दिवशी जहांगीरला ऍडमिट होऊन माझं छोटंसं ऑपरेशन मी त्या ठिकाणी केलं. पुन्हा वरिष्ठ नेत्यांचे फोन आले की आपल्याला रविवारी भेटावं लागेल, निर्णय घ्यावा लागेल. आणि तशाही परिस्थितीमध्ये संध्याकाळी आठ वाजता मी धारा आपल्या पुण्यावरून नागपूरला निघालो, दादांना जॉईन केलं संभाजीनगरला. तिथून आम्ही नागपूरला अकरा वाजता पोहोचलो. अजितदादा, मी आणि आपले राणा पाटील साहेब यांची त्या ठिकाणी तास दीड तास मिटिंग झाली. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे वर्ध्याला होते. आम्ही रात्री दोन अडीच वाजता वर्ध्याला पोहोचलो. त्या ठिकाणी साडेतीन चार पर्यंत राणादादा, मी आणि उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांची मिटिंग झाली. आणि त्या मिटिंगमध्ये माझी जी व्यथा आहे, माझ्या शिवसैनिकांचं जे दुखणं आहे ते दादांनाही माहित आहे. मी त्या ठिकाणी परखड मांडलेलं आहे. एवढंच मी आज तुम्हाला शिकवतो, एवढंच सांगतो. कारण माझ्या शिवसैनिकांचं जे दुखणं आहे, मला पहिलं ज्या तिकिटाच्या वेळेस तोही किस्सा तुम्हाला सांगणं गरजेचं आहे की दादाने ऑफर केलं की धनंजयला आपण राष्ट्रवादीतलं तिकीट देऊ, तुम्ही त्यांना पटकन घेऊन या, आपण लगेच तुमच्यात प्रवेश करू आणि ते देऊ. म्हणलं दादा, मी जर विधान परिषदेवरनं कुठून तरी आलो असतो किंवा मला डेप्युट केलं असतं, त्यावेळेस मी माझा एकट्याचा निर्णय मी स्वतः घेतला असता. ठीक आहे, घेतला, चला निघालो. पण आज अख्खा धाराशिव जिल्ह्यातले वीस लाख माझा शिवसैनिक माझ्यावर मुलाप्रमाणे प्रेम करतो. मी एकटा ह्या निर्णयाला घेऊ शकत नाही. माझ्या शिवसैनिकांना विचारल्याशिवाय मी तो निर्णय घेऊ शकत नाही. मला तुम्ही चार दिवस वेळ द्या. मी माझ्या सगळे जिल्हा प्रमुख, माझे पदाधिकारी, माझे शिवसैनिक यांना मी विचारतो, त्यांचा.